प्रश्न 1. पूर्वानुभव मनपटलावर जसेच्या तसे उमटले की त्या कल्पनांना मानसशास्त्राच्या भाषेत काय म्हणतात? अ. अनिर्बंध कल्पना, ब. व्यावहारिक कल्पना, क. पुनरुत्पादित कल्पना, ड. तुटक कल्पना. उत्तर, पुनरुत्पादित कल्पना. स्पष्टीकरण: पुनरुत्पादित कल्पना म्हणजे पूर्वानुभव मनपटलावर जसेच्या तसे उमटणे. उदाहरणार्थ, शाळेतील पहिला दिवस आजही स्पष्ट आठवतो. प्रश्न 2. शरीरातील चार द्रवांवर आधारित सुस्त, शीघ्रकोपी, उत्साही आणि विषण्ण व्यक्तिमत्वाचे प्रकार कोणत्या मानसशास्त्रज्ञाने मांडले आहेत? अ. क्रेश्मर, ब. विल्यम जेम्स, क. हिपोक्रेट्स, ड. गेसेल. उत्तर, हिपोक्रेट्स. स्पष्टीकरण: हिपोक्रेट्स यांनी शरीरातील चार द्रवांवर आधारित व्यक्तिमत्वाचे प्रकार मांडले: सुस्त, शीघ्रकोपी, उत्साही आणि विषण्ण. प्रश्न 3. विद्यार्थ्यांच्या अध्ययनामध्ये पठारावस्था निर्माण होऊ नये यासाठी शिक्षकांनी खालीलपैकी कोणती गोष्ट करणे आवश्यक नाही? अ. विद्यार्थ्यांमध्ये अभिरुची निर्माण करणे. ब. कौशल्ये संपादन करताना चुकीच्या सवयी आत्मसात करू न देणे. क. एकाच गोष्टीवर लक्ष केंद्रित करणे. ड. प्रेरकाची तीव्रता वाढवणे. उत्तर, एकाच गोष्टीवर लक्ष केंद्रित करणे. स्पष्टीकरण: एकाच गोष्टीवर लक्ष केंद्रित करणे, अभिरुची कमी होणे किंवा कौशल्याचा कठीण भाग अभ्यासणे ही पठारावस्था येण्याची प्रमुख कारणे आहेत. म्हणून शिक्षकांनी या गोष्टी टाळल्या पाहिजेत. प्रश्न 4. एखादी कृती सहेतुक व ध्येयनिष्ठ दृष्टीने केली तर तिच्यातील संक्रमण मूल्य वाढते, असे मत कोणत्या मानसशास्त्रज्ञाने अध्ययन संक्रमणाच्या उपपत्तीत मांडले आहे? अ. गिल्फर्ड, ब. बॅगले, क. थॉर्नडाईक, ड. डॅनियल गोलमन. उत्तर, बॅगले. स्पष्टीकरण: अध्ययन संक्रमणाच्या उपपत्तीत बॅगले यांनी सांगितले की ध्येयपूर्वक आणि सहेतुकपणे केलेल्या कृतीचे संक्रमण मूल्य अधिक असते. प्रश्न 5. भावनिक बुद्धिमत्ता ही संकल्पना सन 1995 मध्ये जगासमोर आणणारे मानसशास्त्रज्ञ कोण आहेत? अ. जॉन मेयर, ब. पीटर सॅलोवी, क. विल्यम जेम्स, ड. डॅनियल गोलमन. उत्तर, डॅनियल गोलमन. सन 1995 मध्ये डॅनियल गोलमन यांनी भावनिक बुद्धिमत्ता ही संकल्पना जगासमोर आणली.